नमस्कार, योगा स्टुडिओमध्ये स्वागत आहे. मी तुमच्यासाठी खास अशा एक्झरसाईज घेऊन आलेले आहे. ही एक्झरसाईज म्हणजे वन मिनटाची एक्झरसाईज आहे. पोटाची चरबी आणि कमरेची साईडची चरबी गायब होते, पण ह्याची डेली प्रॅक्टिस करायची आहे. फर्स्ट वीकमध्ये वन मिनिट करा, सेकंड वीकमध्ये टू टू मिनिट्स करू शकता. सुरुवातीला बॅलन्स सांभाळेपर्यंत थोडं स्लोली करायचं आहे. चला तर एक्झरसाईज कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या या वर्षीच्या क्लासमध्ये नवीन साहित्य घेणार आहे आपण, Twister. Twister आहे, याचा उपयोग करून पूर्ण कमरेची चरबी आपल्याला गायब करायची. हे नसेल तरीही चालेल. ह्या ह्या हे जर तुमच्याकडे साहित्य अवेलेबल नसेल तर तुम्ही साध्या पद्धतीने पण करू शकता. मी दोन्ही पद्धत दाखवणार आहे. एक वाजलेला आहे. एक वाजून एक मिनिटाला ही एक्झरसाईज आपल्याला स्टॉप करायची आहे. फास्ट फास्ट वन मिनिट करायचं आहे. पूर्ण कमरेची चरबी तुमची गायब होते. एकदम फास्ट फास्ट करायचं आहे. वन मिनिट ही क्रिया वन मिनिट करायची आहे. सेकंड वीकमध्ये तुम्ही वन मिनिट झालेला आहे. एक ज्यांच्या घरी Twister नाही आहे त्यांच्यासाठी ही एक्झरसाईज आहे. ही पण एक्झरसाईज तुम्ही वन मिनिट करायचं आहे, फास्ट फास्ट करायचं आहे. जितकं तुम्ही फास्ट करसाल तितके तुमचे इंचेस प्रॉपर कमी होतात. वॉचमध्ये टायमिंग लावून ह्या तुम्ही एक्झरसाईज करू शकता one minute. Bye bye.